पहूर पेठ ग्रुप ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, रस्त्यातील खड्डा बुजण्यासाठी पत्रकाराची गांधीगिरी. पहूर पेठ ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वार्ड क्रमांक एक संतोषी माता नगर येथील मेन रस्त्यावर गेल्या अनेक दिवसापासून खड्डा पडलेला होता. गेल्या अनेक दिवसापासून पडलेल्या खड्ड्याकडे संबंधित ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केले होते. अखेर एका पत्रकाराने गांधीगिरीचा अवलंब करून स्वतःच पुढाकार घेत गड्डा बुजवून घेतला. संतोषी माता नगर येथील मेन रस्त्यावर गेल्या अनेक दिवसापासून भला मोठा खड्डा पडला होता. या खड्ड्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठा त्रास होत होता. खड्डा बुजण्यासाठी ग्रामपंचायतीकडे व ग्रामपंचायत सदस्यांकडे वारंवार तोंडी सूचना दिल्या होत्या. मात्र प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई करण्यात आली नाही. अखेर ग्रामपंचायतीच्या उदासीन भूमिकेचा निषेध करत नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आर एल न्यूजचे संपादक तथा दैनिक देशदूतचे पत्रकार श्री रवींद्र लाठे यांनी गांधीगिरीचा अवलंब करत स्वतःच गड्डा बुजवून घेतला. तसेच मेन रस्त्यावरील हा गड्डा बुजवून घेतला. त्यांच्या या कृतीमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून ग्रामपंचायतीने मूलभूत सुविधांकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. मेन रस्त्यावरील गड्डा बुजल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांनी समाधान व्यक्त करून आर एल न्यूजचे व दैनिक देशदूतचे पत्रकार श्री रवींद्र लाठे यांचे विशेष कौतुक केले आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.